नाशिक येथील सारूळ गावाच्या शिवारातील एका पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या जिलेटिन स्फोटकांचा इलेक्ट्रिक डेटोनेटरसह मोठा अवैध साठा ग्रामीण पोलिसांनी धाड टाकून जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. या धाडीत अमोनियम नायट्रेट युक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्यांनी भरलेले 49 खोके असून त्यात एकूण 6125 जिलेटिनच्या कांड्या, 2200 डेटोनेटर, 150 मीटर DF wire असा मुद्देमाल आढळून आल्याने पोलिसांनी सांगितले. सारूळ शिवारात असलेल्या दगडखाणींमध्ये खाणकामासाठी जिलेटिनचा स्फोट घडवून आणला जातो. यासाठी सिन्नर येथील एका कंपनीकडे त्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तेथून जिलेटिन स्फोटके पुरवली जातात. ही स्फोटके खाणकामाच्या ठिकाणी निष्काळजीपणे साठवणूक करण्याची कुठलीही परवानगी संबंधित खाणमालक चालकांना देण्यात आलेली नाही. त्याबाबत त्यांच्याकडे परवाना सुद्धा नाही. जिलेटिन स्फोट घडवल्यानंतर शिल्लक जिलेटिन पुन्हा त्या कंपनीत नेऊन जमा करायचे आणि जेव्हा गरज भासेल तेव्हा ते पुन्हा आणायचे या अटीवर त्यांच्या वापरास परवानगी देण्यात आलेली असताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात जिलेटिनचा साठा इलेक्ट्रिक डेटोनेटरसह करून सुरक्षिततेला धोका निर्माण करणारे कृत्य केल्याप्रकरणी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे पथक आणि वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे, सहाय्यक निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या संयुक्त पथकाने हा छापा टाकलाय. संशयित 7 जणांविरुद्ध वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात भारतीय स्फोटक कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.